पाणी कमी झाले आहे पिस्ती यांची. या बघा दोन आले आणि बघा एक जम्बो साईजच्या.
अडीच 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 बोलतास ना, ठेवल्या नाही का बोलतास, भाव तरी कर नाही मग.
मी बोल मी बोल दे पंचवीसशे दे.
पंचवीसशे देवा आता डायरेक्ट तिथं बघ तुला डायरेक्ट देवाचा भाव.
तौरस तौरस उरली झाली म्हणून तुला.
हा बाराशे.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. Odomos लावलाय तोंडाला नाही र, तैसं तेलकटी झालंय होतून, कारण की मच्छर आहे भरपूर. आता पावसाच्या सीझनमध्ये मच्छर, जिटामध्ये मँग्रोजमध्ये मच्छर भरपूर असते ना र. लाईव्ह दाखवू तुम्हाला मच्छर. हे बघा, यो एक कुचा आहे, ओडोमास लावलाय तरी बसलाय बघ तो. हे बघ, यायचं मच्छर असते बघ, त्याच्या मुला मी ओडोमास लावतून. आपल्यासोबत हर्षू आहे.
हाय गाईज.
बघा पग टाकायला पहिला मी सुरुवात करू, नंतर पग पालवायला जाऊ. तर चला पहिला पग टाकून येते, कॅमेरा इथंच ठेवते मी, पग टाकून येते मस्तपैकी. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा. चला आता जास्ती वेळ नाही घे, पग टाकायला जाते. तर मंडळी चला आम्ही पग पालवायला सुरुवात केली बघा. पहिला यो माझं पग पालवते, पाणी लई कमी झाले बघा. नंतर त्याची वरती लाई नाही, दोघं वेगवेगळे लावू आम्ही आज. पाणी कमी झाले आहे पिस्ती यांची. या बघा दोन आले आणि बघा एक जम्बो साईजच्या. पैसे टाकते चिंबोरी, थांब थांब थांब, जे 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 पटकन. अरे काय करतो सारशू तू, पिस्ती उंगर फक्त तरी टाकतं चिंबोरीचा. आईसा कॅमेरा तर कॅमेरा तर
जाऊ नको ते कॅमेरा.
याला चिंबोरीच नाही टाकता येईल. आईशी चिंबोरी धरायची, फक्त चांगलं तरी शिकवलं तरी तवरच. बंद कर बंद कर. तर बघितल्या ना दोन चिंबोरी आल्या. फक पालवाला मी चालून पहिला एक कुर्ली आली आणि पहिलेच बघाचा घास लोलवला नाही आमचा, पहिलेच बघाचा घास लोलवला, त्यानेच पालवला. तर चला आता चिंबोऱ्या दाखवते तुम्हाला किती येतात बघा. भरपूर येतील, पाणी झालं पाहिजे, पाणी लई कमी आहे बघा, लई म्हणजे लईच कमी आहे पाणी, असो काय हरकत नाही. चला हसते हसती जाते पालीत पालीत, त्याचं वेगळं बघत माझं वेगळं. तर मंडळी बघा बू चालवते बघा कसाला, लई मोठी चिंबोरी असाला, जेली नाही पाहिजे. ही बघा बोललो ना बू चालवते, बू चालवत होता.
असाच परत बसवायचा तो. यो ब यो ब यो ब यो ब टांगलेला ब जवळ जवळ उसात त्याच्यामुळे आस्ते आस्ते जावं लागते. यो ब यो ब यो ब यो ब टांगालेला बघ कसा. मित्रांनो बघा आस्ते आस्ते जावं लागते, कारण की चिंबोरीला आवाज आला का पळालतं ती. परत तसाच बसवायचा तो. यो ब यो ब कुर्ला आला ब कुर्ला आला ब परत. या बघा दोन आले. यो ब यो ब यो ब यो ब कसला आलाय ब रफाट्या. यो ब दोन आल्या एकदाच. दहा बारा राहिले काय? दहा बारा राहिले. यो बघा यो बघा यो बघा कसला पीस आलाय ब, डेंजर. बोलायला ना भेट कारण की पाणी कमी आहे, आवाज अशी पळून जाते ती. काय र? हो यो बघा कुर्ली आली बघ कसली कवटाची. यो बघा यो बघा कुर्ला आला बघ, कुर्ला आला बघ. परत तसाच बसवायला लागतो बघतो. आता पाला कुठं आपण तोरसा. आतमध्ये चिंबोरे आहेत. आली बघा मीडियम साईजची.
तर मंडळी पहिली पालवणी आमची झालेली आहे मस्तपैकी. तोंडाला सगळं सफेद सफेद लागले, बोडं मास पक्का लावलाय. हे बघ चावतंय पक्क. हे बघा पहिली पालवणी त्याने पण केली, मी पण केली. हे बघा याच्यामध्ये ही त्याची पिसकी, त्याला बरं आयल्या सात आठ चिंबोरी आल्या ना रे. हे बघा सतरा आयल्या आणि अब म्हणून रवऱ्यात आयल्या, वीस पंचवीस आयल्या.
सतरा चिंबोऱ्या.
पण पाहिजे अशी आयल्या नाही, पण मोठे साईजच्या चिंबोरी आल्या ना राज. मोठी साईज आली चिंबोरीची, बारीक साईज बघायलाच नाही भेटली. तर चला आता जेत जेत जाते फक. आता कॅमेरा सध्या ठेवते मी, नंतर तिकडं इथं चिंबोऱ्या नाही येणार आता. आता पालवलं बस नाही आहे, वीस पग पालवलं ना, वीस तीस पग, नंतर मग चा कॅमेरा चालू करू. चला तर मंडळी चला फग घेत घेत चाललोय मी. आवरं घेतलं ना बघा, हे आवरं घेतलं आणि त्याच्यामध्ये फक्त आपल्याला पाच चिंबोरी आल्या, दोन मोठे आल्या, तीन बारके आल्या. इथून लागल बघा, इथून लागल बघा, हे बघा कसला आला बघ. व्हिडिओ चालू केले गेले आला. चला आता बाकी आहेत ते घेत घेत जाते. चला घेत घेत चाललोय बघ. चिंबोरी चालली का बरं? हर्षो तो तर याय वरती, तो पण त्याचा फग घेत घेत चाललाय आणि मी पण माझा फग घेत घेत चाललोय. असं दुसरे पालवणीचं फुकट जातात, पण येतात पण चिंबोरी, पाणी असलं ना काय येतात, नाहीतर मग फुकट जातात. ही बघा बारीक आली, तिला सोडून दे. पाणी झालताच पण पाहिजे असं नाही झालं, बारीक उदा नाही हो, त्याच्यामुळं कमी झालं. फगाजवळच पडतंय बघ तो पिल्लू. ही बघा आली बघा, जेवासारखी आली बघ, मीडियम साईज. असं असतं दुसरे पालवणीचा आली तर येतं, नाही तर मग नाही. ही बघा साईज जम्बो आली बघ, एकदम जबरदस्त साईज आली. आता तुम्हाला पहिलाच बोललो मी, तर पहिले बघा नाही येणार, आता दुसरे बघा ना लागतील चिंबोऱ्या. अरे इथं टाईम झाला नाही बघा ना. ई बघा, ये बघा जंगट आलं बघ, जंगट आलं बघ, लफर राहिलंय बघ लफर, कती जबरदस्त कसं नाही बघ ते, एकदम भारी आला पीस. बिलनचा जायलंय बघ ते, ह्याला पण पिसकीन टाकू.
त्याला आपण पिस्किन टाकला. <clears throat> आता फक्त जुनं असा आणि असा इथं बुष्टाव थोडासा पाला कुठे, जेणेकरून पाला नाही आपल्यात चावल्या तर त्या शिंगरमूर्तीन. इथं मग अशी कुर्ला आलता आपल्याला, परत आली ब मीडियम साईजची. पहिले वालून याच्यामध्ये कुर्ला आलता, आता मीडियम आली. फारलेला ब कसला पाटलाय बघ परली तरी पण ती. तर मंडळी चला आमचं फग घेऊन झालं, एकच राहिलंय फक्त. कॅमेराची चार्जिंग पण उतरली, पाणी शापूस सुकलंय बघा. हे बघा हे बघा हे बघा र खालेली बघ कुर्ली आली ती. घासू पलवलेला, घासू बघ जाय लावलेला तिने, घासू जेवून आली तोच खालेला सोरलेला तोच घास जेवून आली परत. तर मंडळी चला या बघा चिंबोऱ्यात, हे आता आपण भरून घेऊ टोपलेनं. या सगळ्या चिंबोऱ्याचा छोट्या सगळ्या जेले मागच्याला होत्या त्या मोठ्या होत्या, या सर्वात त्या छोट्यात. चला आता एक एक अशी भरून घेऊ पटापट. तुम्हाला क्लिअर दिसत असतील अशा तोरतोऱ्या तोरतोऱ्या ठेवल्या त्या जाल्यामध्ये त्या मराण्यासाठी. कुर्लाच जम्बो साईजचा.
आता पण जरा बघून.
आणि वाजले ना सकाळीचे तीन. टोपली नेलीच नाही बारकी. दरपातर दरपातर ये पटकन. त्या ठेवू बाथरूम मध्ये, त्या भूषणला देऊ आता येणार आहे ते पोरांना. चला तर तिथं गेलो का कॅमेरा चालू करतो. याच्यामध्ये बांधू त्या दरपेन पिसक्या एक तर चला रेनकोट वगैरे घाललेला आता मी, कारण की पावसाचा दिवस आहे. सकाळपासून रात्रीपासूनच पाऊस पडते ना र. हो नक्की. तर मंडळी चला हे बघा टोपल्या सरवतून त्याच्यामध्ये चिंबोऱ्यात तो जेलावरती हे वजन उचलायला कंटाळा येते, हातावर जोर येते याचा. चला आलो स्टेशनवर आता वरती. चला मंडळी आमची ट्रेन आलेली आहे बघा, Mumbai C S T Chhatrapati Maharaj terminal. चला जाऊया या ट्रेन मध्ये आता बसू मस्तपैकी आणि मग जाऊ बाजाराला. हे बघा टोपल्या तिथं. ट्रेनचा प्रवास एकदम भारी असते. रेनकोट वगैरे घाललं ना मी, कारण की आजचा पावसाचा दिवस आहे, त्याच्यामुळं रेनकोट वगैरे सर्व घालून आलो, जेणेकरून भिजलो नाही पाहिजे. चला जाऊया मग मस्तपैकी एकदम. मामा चिंबोऱ्या बघायला लागले गेला बरं फिर आणखी घेतले असते तर आयत दिल्या त्याने बेला पक्षी दिलं असते जरा. चला चल र जाऊया. नेहमीप्रमाणे आजचा दिवस आज कसा जाते बघूया. सकाळी सकाळीची मेहनत, वर्कआउट आहे आमचा यो, जिमला जायची गरज नाही. तर मंडळी चला आमचं स्टेशन आले बघा, आम्ही टोपला घेतले. चला ऐसा ऐसा चाललो ना आता, चालत चालत. हम्म काय बोलतो? हजार याच पंधराशे घे. चिंबोरा पक्क्यात पण भरपूरच त्या भरपूरच हजाराला नाही येणार हो. चिंबोऱ्या छोट्या एकदम पुण्यात छोट्या. आणि हजार रुपये गेले ते झाली तर हे झाली तर हजार रुपये गेले तर नाही दिला, नाही देणार, नाही नाही अकराशे गेले तर त्यांनी परत दिला.
दिवालच्या आईला वाढतोय कौराच्या दोन देत आहे देत.
दोन नको मावशी देऊ.
मग किती देऊ सांग?
दोन होत्या तो दिल्या मी नाही तुला.
साडे साडेतीन चारला साडेतीन बोल सकाळला गिराक नाही आज गिराक नाही.
नाही नाही बोलली. आज बी गिऱ्हाईक
आता दोन केले बीजा काय करू हे बघ.
चिंबोऱ्या बघ चांगल्या.
या गौराच्या हजार रुपयाच्या या बारक्या बघ बारक्या या आधी म्हणा हजार रुपयांचा.
नाही नाही ते हजार नाही.
आता अकरा झालं या.
बाराशे जे चल बाराशे जे बारक्यांचं बोल.
तिथं दे पंधराशे रुपये. आठशे नाही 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 नऊशे नाही बाराशे चालतं तरी दिलं नाही मी.
नाही
देव दोन्ही देता देता ते बाराशे दे ना ते दोन दे चल तीन हजार दोनशे दे.
ते आता नाही येवाची मावशी
बघ देशी तर तुला किंमत केली तिला उची किंमत केली दोघांची किंमत
नाही बाराशे गेलं आणि दिली नाही तिला तू नऊशेला दे.
ते
जे मावशी पंधराशेला सोडून दे. बारा बोल बोल बोललीसच नाही डायरेक्ट ते करतात बाबा करतात. आज भाऊ नाही चिंबोरे ना आज उपासात त्याच्यामुळे मार्केट नाही बघा. बोल बोल ती बघतस काय काय देशील. बारीक आहे ते एकदम नाही बारीक.
सातशे रुपये ना तीन डझन चिंबोऱ्या त्या
तू बोल मी काय बोलू? तू बोलसूच नाही त्याला मी काय करू?
सारखं सांग
सारखं नाही माझून का ते सांगू.
सांगते ना मला निचल इकाला
बोलशील तर काय समजल नाही, तू बोलसूच नाही तर कैसं समजल कतीला देशील कतीला नाही ते.
चल आम्हाला इकावं नाही चल.
ते पैसे जेवलाय ते ती नेली ना तिला तरी एकदाला दिले असते पैसे. ती बघायची मग मग नाही तिने बावीसशे गेले आणि तिलाच देते आता.
त्यांनीच व्हिडिओ काढलं सगळ्यांचं.
तू दिवाल करेल दिवालचीच नाही काय करशील?
नाही दिवाळची नाही कल्याण
नाही कल्याणची नाही ती दिवालची आहे.
त्या बीजा कंचात दाखव.
या देशील
गाडीवाली हा गाडीवाली खालच्या गंच
कालच्या शे मग तू कंच्या बोलूच नको तैशाच द्यावं.
काय करू मग जाऊ दे
नाही तिला देते तुला काय देव
बाराशे द्यायचा
सातशे रुपये काही कमी करू तुला जवळच्या जवळ. या जे ती ठेव ते देते.
बघू किती कमी
दिला ती नाही ते तो बावीसशेला काय करते.
त्याच्यान बी कमी बोलतो, याच्यान बी केलं.
तुझ्या जवळ तुला देते बघा, तर नाही केलं तर तुला फुकट देईन.
बाराशे रुपये देत जा.
देतो वरती बावीसशे देत असेल बोलतच नाही तू.
हजार देते देत.
ना हजार नाही
हजार तिथं अकराशे हिचा हजार देऊ.
देवाला माहिती आहे तुला
ती काय बीजी ती बीजी काय कमची आहे?
फरक आहे काय नाही. चिंबोरे दिसत नाही, लांबशी दिसते आम्हाला चालू कर.
आज महेश शाना जायला
हो हो काय दिल्या काय?
न अजून बारक्या म्हणजे मोठ्या जायला शाना.
हा तर पंधराशे बोल काय देशील बोल मोठं बिसात नाही जेवायचे हजाराला ते दोन झाले ते त्यांनी बत्तीसशे गेलं ना.
देतस.
तुला सांगते खरं खरं
गरमीचाच भाव बघित असतो मुंबई अजूनपर्यंत.
नाही सातशेला नाही हजार रुपये दे. मोठे आहेत बरे हातांचे ना बघ
आठशे देते.
नाही हजाराच्या खाली नाही
या घे मम्मी.
नाही एक डझन नसल्या तर फुकट देईन तुला.
या घे.
मग एक डझन नाही बोलतोस त्या
देव
ही दीड हजार लागे
नको दे
बाराशेला नाही यायची बाबा, बाराशेला नको.
बोल तू.
नाही नाही
हजार देते. अकराशे देत जा.
होते आता नाही बोललो का तुला?
दर चिंबोऱ्या असतात त्या तीन डझन चिंबोऱ्या अकराशे देत जा. दर घे वतन चल जा.
नामाक्षी देत टोपली नाही देशाला.
तुझं टोपल्याबद्दल ना ते आता येणार नाही बुधवारी.
काय मागाचे येतला तुम्ही बाई ना पंधराशे ना अठराशे झाली दिली ना मागाचे सांगतेस मावशी जापतस तरी काय एक दिवस तरी बोल का दिल्या म्हणून स्वस्ते
नाही नाही उद्या पल्ल्यात त्या पल्ल्या त्या बघ आता का त्या रास मावरायला बघचा
मावर येऊन दे मावर येऊन दे मावराचं कामच आहे तर चालू झाले सगळं.
मग देते.
नाही येशील चालवली स्पून बाराशे नाही जेवायचं बाराशेच्या वरती येईन मावशी नाही जेवायचं बाराशे. हात
दोनला दोनला देते जा. बोलतो ना तुम्ही जास्त नाही काय बोलत बाबा.
गायचा भाव होते पाणी करते.
बोलतास ना ठेवल्या नाही का बोलतास भाव तरी कर नाही मग
मी बोल मी बोल दे पंचवीसशे दे.
पंचवीसशे देवा आता डायरेक्ट सीधा बघ तुला काय देवाचा भाव
चौरा चौरा चोरली झाली म्हणून तुला
जा बाईनी किंमत दे म्हण.
हा बाराशे.
नको आता ती तुझी कमी केली ना किंमत. नाही चारशे ला नाही येणार. ए बाय चारशे ला नाही आवडते. चारशे पण नाही आहे तो.
घ्या चालेल शंभर कर बघता हो चिंबोरे नऊशे काय शंभर कर चिंबोरे लई चिंबोरे आहेत वीस चिंबोरे आहेत त्या शंभर कर काय बघता हातांच्या बघा तुम्ही त्याच्या वर्षी नका बघू मग समजेल तुम्हाला.
आप- काय बाबा बाबा दे.
वीज जास्त आहेत या.
दोन केलं
अडीच अडीच
मग
अडीच.
बोलतो अडीचच बोलतो. चला मग जाऊ मग आता नाही देतो ना, नाही तर मी दोघी मिळून या घेतलं मग ते अर्धा अर्धा राहणार नाही या मग.
आठशे ना पण मामाला आठशेला द्यावं लागेल.
नको बाबा.